ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मुंबई हैदराबाद एक्सप्रेस रेल्वे गाडीवर अज्ञात व्यक्तीकडून केम जेऊरच्या दरम्यान भाळवणीजवळ दगडफेक करण्यात आली. यामध्ये रेल्वे गाडीच्या खिडक्यांच्या काही काचा फुटल्याने आतील एकूण तीन प्रवासी जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी सायंकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. त्यानंतर आलेल्या कर्नाटक एक्सप्रेसवरही दगडफेक करण्यात आली. त्यात एक जखमी झाला. प्रवासी विजयकुमार योगी वय छत्तीस, वरद राहुल नाईक वय अडोतीस व लक्ष्मी वडतिलम हे जखमी झाले आहेत. या प्रवासी जखमींना कुर्डवाडी स्थानकावर रेल्वे दवाखान्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी प्रथमोपचार केले. त्यानंतर कुर्डवाडीत उपचार करून पुढे सोलापूरला रवाना केले. या दगडफेकीच्या घटनेमुळे मात्र रेल्वेच्या प्रवासात एकच घबराट उडाल्याचे दिसून आले. रेल्वे गाडी कुर्डवाडी स्थानकावर आल्यानंतर प्रवाशांनी याबाबत रेल्वे लोहमार्ग पोलिसांकडे तोंडी तक्रार केल्या. याबाबत रात्री उशिरापर्यंत लोहमार्ग पोलिसात नोंद घेण्यात आली नव्हती. कोच नंबर सव्वीस एकोणसत्तर चौतीसच्या खिडकी नंबर एकवीस ते तीस वर दगडफेक झाल्याचे सांगण्यात आले. कुर्डवाडी रेल्वे दवाखान्यात वैद्यकीय अधिकारी आकाश फडके व ब्रदर शरद कांबळे यांच्या पथकाने प्रवाशांवर प्रथमोपचार केले. पुण्यातून कुर्डवाडीला निघालो होतो. अचानक झालेल्या दगडफेकीत डोक्याला मार लागला. त्यानंतर आरपीएफ पोलिसांना तातडीने घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी सर्व खिडक्या बंद करण्याच्या सूचना दिल्या. पुढे कुर्डवाडी येथे उपचार केले, अशी माहिती प्रवासी विजयकुमार योगी यांनी दिली.